महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला आणि महाराष्ट्र काँग्रेसच्या काही महत्त्वाच्या नेत्यांनी काल शरद पवारांची भेट घेतली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज शरद पवारांनी आपल्या गटातल्या आमदार खासदारांची बैठक बोलावली. याच बैठकीनंतर शरद पवार हे उरलेली राष्ट्रवादी काँग्रेस ही काँग्रेस पक्षात विलीन करतील अशा चर्चांना सुरुवात झाली. वेगवेगळ्या माध्यमांनी शरद पवार काँग्रेसमध्ये पक्ष विलीन करणार अशा बातम्या सूत्रांच्या हवाल्याने द्यायला सुरुवातही केली. पण खरंच असं होईल का? पडद्यामागे तशा हालचाली सुरू आहेत का? शरद पवार पुन्हा काँग्रेसमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात करूयात ती या चर्चा का होतायत इथपासून. तर सध्याच्या राजकीय बैठकांमुळे या चर्चांना आधार मिळतोय, पण असे काही मुद्दे आहेत ज्यांचा आधार देऊन शरद पवार काँग्रेसमध्ये जातील किंवा काँग्रेस आणि शरद पवारांकडे याशिवाय तिसरा पर्यायच नाहीये असं बोललं जातंय. शरद पवार आणि काँग्रेसच्या विलिनीकरणाला बळ देणारे हेच मुद्दे आपण विस्ताराने पाहूयात आणि त्यानंतर विलीन होण्यासंदर्भात खरंच काही खलबतं सुरू आहेत का ते सुद्धा समजून घेऊयात. तर शरद पवार हे काँग्रेसमध्ये विलीन होतील असं म्हणण्याचा पहिला आधार दिला जातोय तो म्हणजे शरद पवार गटाचं राजकीय भविष्य. कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत जायचं नाही असा निर्णय शरद पवारांनी घेतलाय. याच निर्णयामुळे राष्ट्रवादीचा वारसदार कोण हा प्रश्न देखील समोर आला. शरद पवारांच्या पश्चात कोण हा विषय जेव्हा समोर यायचा तेव्हा सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे एकमेकांसमोर उभे राहायचे. सध्या तरी या राजकारणात अजित पवार बरेच पुढे गेले. सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वात राहिलेला गट हा कायम ठेवणं, विशेषतः पवारांच्या पश्चात सुप्रिया सुळेंचं नेतृत्व मान्य करून गट कायम राहणं कठीण आहे असं बोललं जातं. मग अशावेळी सुप्रिया सुळेंना केंद्रीय पक्षाचं बळ मिळणं हे आवश्यक ठरतं. थोडक्यात काय तर लॉंग टर्म राजकारणाचा विचार करता शरद पवार कुठेतरी सुप्रिया सुळेंच्या भविष्यासाठी, पक्षाच्या भविष्यासाठी काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा निर्णय घेतील असं बोललं जातंय. शरद पवार काँग्रेसमध्ये विलीन होतील असं म्हणण्याला दुसरा आधार दिला जातोय तो म्हणजे स्टेट काँग्रेसचं असणारं भविष्य. या चर्चा नेमक्या अशोक चव्हाणांच्या पक्षप्रवेशानंतर सुरू झाल्यात. महाराष्ट्र काँग्रेस गेल्या 10 वर्षात ठाम नेतृत्वासाठी संघर्ष करते असं दिसतं. पॅन महाराष्ट्र एक हाती काँग्रेस उभा करू शकेल असं नेतृत्व निर्माण करण्यात काँग्रेसला अपयश आल्याचं दिसून येतं. नाना पटोले, विजय वडेट्टीवार अशा नेत्यांच्याही मर्यादा आहेत, तर विलासराव देशमुखांसारख्या नेत्यांची कमतरता काँग्रेसला आजही जाणवतीये. राहता राहिला विषय पृथ्वीराज चव्हाणांकडे नेतृत्व देण्याचा, तर दिल्लीतनं पृथ्वीराज चव्हाणांसाठी हायकमांड हे अनुकूल नाहीये असं बोललं जातं. काँग्रेसने नवीन नेतृत्व समोर आणायचं ठरवलं तर पक्षातल्या ज्येष्ठांची नाराजी आणि ज्येष्ठांना संधी द्यायची म्हटलं तर अंतर्गत राजकारणाचा फटका. थोडक्यात काय तर महाराष्ट्र काँग्रेस नेतृत्वहीन आहे ही वस्तुस्थिती मान्य करावीच लागते. मग अशावेळी शरद पवार काँग्रेसमध्ये विलीन होत असतील तर काँग्रेसला दुहेरी लॉटरी लागू शकते. एकतर महाराष्ट्रात शरद पवारांच्या निमित्ताने काँग्रेसला तुल्यबळ चेहरा मिळतो, याशिवाय नॅशनल पॉलिटिक्स समजू शकणारा नेता.
ओल्ड स्कूल जनरेशन मधून येणारा नेता म्हणून शरद पवार राजकीय बेरीज करू शकतात. थोडक्यात काय तर काँग्रेसच्या भविष्यासाठी सुद्धा शरद पवारांना थेट सोबत घेणं हे गरजेचंच ठरतं. आता शरद पवार हे काँग्रेसमध्ये विलीन होतील असं म्हणण्याला तिसरा आधार दिला जातोय, तो म्हणजे पवार गटातल्या नेत्यांची असणारी भूमिका. जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, रोहित पवार, शरद पवार गटातले हे नेते असे नेते आहेत ज्यांनी भाजपमध्ये जाण्याची दारं ही बंद करून टाकलेली आहेत. मग अशावेळी या नेत्यांसमोर शरद पवार गट कमकुवत होतोय किंवा अजित पवारांसोबत तो जातोय अशी शक्यता दिसली तर प्रसंगी हे नेते काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेऊ शकतात. शरद पवारांच्या पश्चात हे राजकारण झालं तर सुप्रिया सुळेंच्या मागे ना पक्ष राहील ना गट राहील. मग अशावेळी सुप्रिया सुळेंकडेच लीड देऊन काँग्रेसचा पर्याय खुला करण्यासाठी शरद पवार असा निर्णय घेऊ शकतात. थोडक्यात काय तर हे आधार पाहिले तर पवारांकडे काँग्रेसमध्ये जाण्याचा शिवाय काँग्रेसला पवारांचं नेतृत्व महाराष्ट्रात देण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये असं दिसतं. पण हे आधार कमकुवत वाटतात जेव्हा आपण शरद पवार हा निर्णय का घेणार नाहीत हे पाहतो. आता शरद पवार काँग्रेसमध्ये विलीन का होणार नाहीत याची सुद्धा कारणं समजून घेऊयात. शरद पवार काँग्रेसमध्ये विलीन होणार नाहीत याचं महत्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे पवारांचं स्वतंत्र अस्तित्व. शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना करून चूक केली की नाही केली हा विषय राजकारणात अनेकदा चर्चेत आणला जातो. पण इथंच पवारांनी मुठभर आमदार आणि मुठभर खासदार घेऊन राष्ट्रीय राजकारण केलं हे सुद्धा मान्य करावं लागतं. थोडक्यात स्वतंत्र राहत दबाव गटाचं राजकारण करणं ही शरद पवारांच्या राजकारणाची शैली आहे. आजही नेतृत्वाचा झगडा हेच राष्ट्रवादीतल्या भांडणाचं मूळ दिसतं. शरद पवार काँग्रेसमध्ये विलीन झाले तर तो अधिकार पवारांकडे राहील का हा मूळ प्रश्न आहे. जागा वाटपापासून ते दबाव गटापर्यंतच्या अनेक गोष्टी ज्या पवारांनी अजित पवारांच्या हातात जाऊन दिले नाहीत त्या ते अशाच काँग्रेस हायकमांडच्या हातात सुद्धा का जाऊन देतील? जोपर्यंत आपण स्वतंत्र आहोत तोपर्यंत आपण भाजप आणि काँग्रेस हे दोन्ही पर्याय खुले ठेवतो, तोपर्यंत राजकारणात शरद पवारांची बार्गेनिंग पॉवर ही टिकून राहते हे पवारांना चांगलंच ठाऊक आहे आणि म्हणूनच शरद पवार काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा निर्णय घेतील असं म्हणता येत नाही. शरद पवार काँग्रेसमध्ये विलीन होणार नाहीत असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे काँग्रेसची फूट. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर काँग्रेस हायकमांडने शरद पवारांना शह देणाऱ्या नेत्यांना मोठं करण्याची रणनीती तयार केली. याच राजकारणातनं कधी सुशीलकुमार शिंदेंना बळ दिलं गेलं तर कधी विलासराव देशमुखांना तर कधी पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे थेट नेतृत्व दिलं. आजच्या काँग्रेसमध्ये सगळे नेते शरद पवारांचं नेतृत्व मान्य करतात असं नाहीये. जर का काँग्रेसने शरद पवारांना सोबत घेतलं तर काँग्रेसच्या फुटीला सुद्धा निमित्त मिळू शकतं. जरी बाबा सिद्दीकी, मिलिंद देवरा, अशोक चव्हाण असे नेते काँग्रेसमधनं बाहेर पडत असले तरी काँग्रेसमध्ये शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सारखी एक गठ्ठा फूट पडलेली नाहीये. शरद पवारांचं नेतृत्व देण्याचा निर्णय झाला तर मात्र पवारांचं नेतृत्व मान्य नाहीये हे कारण दाखवून काँग्रेस मोठ्या प्रमाणात फुटू शकते.
याचवेळी राष्ट्रवादीच्या विरोधात राजकारण करणारे नेते देखील काँग्रेसपासून दुरावू शकतात. थोडक्यात नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार या नेत्यांना एकमुखी काँग्रेसमधली स्पेस दिसत असताना ते शरद पवारांचं नेतृत्व का मान्य करतील? यापेक्षा पवारांचं निमित्त करून भाजपसोबत जाण्याचं आयतं कोलीत या नेत्यांना मिळू शकतं. इथं हेही लक्षात घ्यायला पाहिजे की 1986 मध्ये शरद पवार जेव्हा पुन्हा काँग्रेसमध्ये आले तेव्हा देखील त्यांना महाराष्ट्र काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी जाहीरपणे विरोध केला होता. मात्र काँग्रेस तेव्हा सत्तेत असल्यानं फुटीसारख्या घटना या तिथं घडल्या नव्हत्या. आज विरोधी पक्षात असताना पवारांना सोबत घेऊन स्टेट काँग्रेसच्या नेत्यांना दुखावण्याची केळी काँग्रेस कदापि करणार नाही. थोडक्यात काय तर शेवटाला हेच म्हणू शकतो की या फक्त चर्चाच आहेत. शरद पवार पुन्हा काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता ही कमीच वाटते. यापेक्षा शरद पवारांची नेहमीची खेळी असेल ती म्हणजे अजित पवार गटाला विरोध करून किमान खासदार निवडून आणणं आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपले पत्ते पुन्हा खुले करणं. इथं अजित पवार गटापेक्षा जास्त खासदार निवडून आणून शरद पवार पुन्हा एकदा दोन्ही दगडांवरती पाय ठेवून आपलं राजकीय मूल्य अधोरेखित करू शकतात आणि याच कृतीतनं क्षमतेपेक्षा अधिक गोष्टी पदरात पाडून सुद्धा ते घेऊ शकतात. मग मुद्दा राहतो तो म्हणजे या चर्चा कोण करतंय? तर साहजिकच या चर्चा कोणाच्या फायद्याच्या आहेत? शरद पवारांच्या आगमनाची चर्चा करून भाजप स्टेट काँग्रेसच्या ज्येष्ठांना अस्वस्थ करू शकतं. अजित पवार गट उरलेल्या शरद पवार गटातल्या नेत्यांना काँग्रेसमध्येच जायचं होतं तर भाजप सोबत जाण्यात काय चूक होती हे पटवून सांगू शकतो. अर्थात या चर्चांचा अंतिम फायदा भाजप आणि अजित पवार यांच्या गटालाच होऊ शकतो. बाकी झालेल्या भेटीमागं राज्यसभेच्या गणितापलीकडे अधिकची समीकरणं नाहीयेत असं ठामपणे म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार खरंच आपला गट काँग्रेसमध्ये विलीन करतील का? पवारांची नेमकी खेळी काय असेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी सविस्तरपणे पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.